मी हे काम करू, पण शरीर तेवढं साथ देत नाही. हे फक्त तुमच्या शरीरात हिमोग्लोबिनचं प्रमाण 10 पेक्षा कमी, 8 पेक्षा कमी असणं हे एक लक्षण आहे. किंवा त्वचा सफेद होणे, त्वचा जाड होणे, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यातून उद्भवल्या जातात. त्यामुळं आज मला या ठिकाणी शुभेच्छा द्यायला बोलवलं, म्हटलं दुसरं काही न सांगता थोडं आरोग्याचं सांगितलं तर जाता जाता भगिनी आपल्या काहीतरी घेऊन जातील, त्यामुळं जास्त वेळ घेतला तुमचा. परंतु तुम्हा सगळ्यांना ह्या स्वतःच्या शरीराकडे काळजी घ्या, वेळेवर जेवण, वेळेवर झोप आणि सकाळी थोडंसं योगासन प्राणायाम जरी केला तरी आपल्याला उत्साहवर्धक आयुष्य आणि आनंदी आयुष्य जगणं अत्यंत गरजेचं आहे. ते तुम्हाला त्यातून मिळेल. या ठिकाणी ज्येष्ठ मंडळी भरपूर आहेत. ज्येष्ठ मंडळींना विनंती आहे की 40 नंतर आपण आपला एकदा तरी ज्या दिवशी वाढदिवस असेल त्या दिवशी काय नाही, फक्त रक्तातली साखर एकदा चेक करा आणि एक ECG फक्त डॉक्टरकडे जाऊन काढा, की जे आता अचानक हार्ट अटॅक येणे, अचानक शुगर वाढून चक्कर येणे, अशा गोष्टी आपल्याला सापडतात. आपण थोडीशी आपल्या शरीराकडे काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. तर असे आरोग्यदायी सल्ले आपल्याला देऊन मी आपणाला पुन्हा एकदा या गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देतो. हे मंडळ अत्यंत उत्तमरित्या काम करतंय. ज्याप्रमाणे तुम्ही सांगितलं 40 घराच्या मानाने तुम्ही मंदिर अत्यंत छान प्रकारे बांधलं. मी ज्यावेळेस हायवेने जातो नेहमी पाहत असतो, हे इथे माझे नातेवाईक सगळे आहेत, थोरात सगळे, तर मी पाहत असतो, मी बोलत असतो की या ठिकाणी मंदिर छान बांधले. अरविंदजी तर मला म्हटले की सर ह्या मंदिरात आज खूप दिवस झालं जायची इच्छा होती, परंतु आज गणेश बाप्पांनी आम्हा दोघांना इथं बोलवलं. त्यामुळं मंडळाचे कार्यकर्ते अत्यंत उत्साहाने काम करतायत. मंदिर बांधलं त्याचप्रमाणे सामाजिक कामामध्येही तुम्ही या मंदिराच्या आजूबाजूला झाडं लावणे, ते टिकवणे, पर्यावरणाचं रक्षण करणे आणि तुमच्या हातून अजून वेगवेगळे समाज उपयोगी कामं घडो अशा मी गणेशचरणी प्रार्थना करतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.